नमस्कार. आता आपण चर्चा करणार आहोत पाणी, पिण्याचं पाणी शुद्ध करण्यासाठी यांत्रिक पद्धती काय काय आहे किंवा टेक्नॉलॉजी काय. टेक्नॉलॉजी अनेक आहेत. सगळ्या टेक्नॉलॉजींचा त्या त्या परीने त्यांचे उपयोग आहेत किंवा मर्यादा आहेत. आपण इथे एक चार टेक्नॉलॉजीचा चर्चे चर्चा करणार आहोत. आर ओ फिल्टर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दुसरं मी सांगणार आहे नॅनो फिल्टर, तिसरं सांगणार आहे ओझोन आणि चौथं सांगणार आहे मोबाईल फिल्टर. पहिलं आर ओ फिल्टर किंवा ज्याला आर ओ रिव्हर्स ऑस्मॉसिस, या आपल्याला आर ओ प्लांट सगळीकडे पाहायला मिळतात किंवा वॉटर ए टी एम सगळीकडे पाहायला मिळतात. याच्यामध्ये चार प्रकारचे मेम्ब्रेन असतात. चार प्रकारे पाणी फिल्टर होतं. पहिलं म्हणजे काय, त्यातली टर्बिडिटी, त्यातली गढूळता, त्यातली माती ही त्यातनं बाजूला काढली जाते. दुसरं आहे त्यातला पाण्यातला असलेला काही तेल असेल किंवा तेल तेलासारखे पदार्थ किंवा जे विरघळलेले नाहीत पण द्रवरूप आहेत असे जे विद्यार्थ पदार्थ आहेत ते पदार्थ बाजूला काढण्यासाठी दुसरा फिल्टर असतो. तिसरा फिल्टर असतो जो पाण्यातले क्षार, जास्त क्षार जे आहेत ते क्षार कमी करण्यासाठी त्या तिसऱ्या फिल्टरचा उपयोग होतो. आणि चौथा फिल्टर आहे तो मायक्रोब्स किंवा पाण्यातले जे जंतू, बॅक्टेरिया, व्हायरसेस हे दूर क-, बाजूला करण्यासाठी, गाळून घेण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतो. आपलं बोरवेलचं पाणी आपल्याला पिण्यासाठी योग्य करायचं असेल तर त्यावेळी आपल्याला जास्त वेळा आपण आर ओ फिल्टर वापरतो. तर ह्या क्षारांचं जे गणित आहे, साधारण सुप्रीम कोर्टाने तर सांगितलंय की पाचशे टी डी एस म्हणजे पाचशेपेक्षा जास्त टी डी एस असेल तरच तुम्ही आर ओ वापरा, पाचशेच्या खाली वापरू नका. परंतु साधारण अडीचशेच्या पुढे टी डी एस जर गेला तर पाणी, पाणी मसूळ लागायला लागतं, टी डी एसचा त्रास व्हायला लागतो वेगवेगळ्या प्रकारे. पचन संस्थेवर होतो, आपल्या उत्सर्जन संस्थेवर होतो, आपल्या केसांवर होतो, अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये त्याचा त्रास होतो. तेव्हा हा टी डी एस किंवा हे क्षार कमी करणं, काढून टाकणं गरजेचं असतं. त्याचबरोबर दुसरी बाजू आहे की आपल्याला शहरांमधून जे धरणाचं पाणी मिळतं त्याचा टी डी एस किंवा त्याच्यातले असले क्षार मुळातच कमी असतात, कारण ते पावसाचं शुद्ध पाणी असतं. अशा वेळी आपण टी डी एस त्या असलेले क्षार काढून टाकणं हे आपण आपल्या हाताने स्वतःचं नुकसान करून घेतो, कारण हे क्षार आपल्या शरीराला आवश्यक असतात, ते आपल्याला आप-, जे इतर कुठूनच मिळत नाही ते ते पाण्यातून मिळत असतात. साधारण दीडशे पर्यंत असलेली जी टी डी एस क्षमता आहे तोपर्यंत मेम्ब्रेन फिल्टर वापरू नये किंवा ते क्षार कमी करू नयेत आणि साडेतीनशेच्या पुढे हे ज-, प्रमाण जाऊ नये. ह्या मेम्ब्रेनमुळे ते क्षार कमी होतात आणि आपल्याला पाणी चवदारही लागतं आणि ते क्षार शरीर शोषून घेण्याच्या क्षमतेमध्ये राहतात. या प्रकारे पाणी स्वच्छ करून ते आपल्याला पिण्यायोग्य करण्याचे प्लांट आज खेडोपाडी पसरले आहेत आणि याची खरोखर गरज आहे, कारण खेडोपाडीसुद्धा पाणी आज अशुद्ध झालेलं आहे, ओढ्यांचं किंवा नद्यांचं पाणी, त्यावेळी आपल्याला हे फिल्टर वापरणं गरजेचं पडतं. दुसरा आहे नॅनो फिल्ट्रेशन.
नॅनो टेक्नॉलॉजी आहे ह्या गोष्टीबद्दल आपण चर्चा ऐकतो, पण याचं आज पाणी शुद्धीकरणामध्ये खूप मोठं योगदान येत आहे. धातूचे अतिसूक्ष्म पा तुकडे म्हणजे नॅनो पार्टिकल. हे पार्टिकल ज्यावेळी विद्युत भाराने भारावलेले असतात त्यावेळी पाण्यातल्या ज्या इम्प्युरिटीज असतात, पाण्यातले जे घटक असतात ते घटक ते शोषून घेतात आणि साठवून ठेवतात आणि पुढे पाणी स्वच्छ करून पाठवतात. अहो, एका छोट्याशा बाटलीमध्ये आपल्या बोटाचा पेरा एवढा फिल्टर असतो. तो फिल्टर क्षणात पाणी स्वच्छ करून किंवा शुद्ध करून आपल्याला प्यायला उपलब्ध करतो. अशा प्रकारच्या बाटल्या आज उपलब्ध आहेत. या फिल्टरमध्ये काय असतं तर ॲक्टिवेटेड कार्बन, ॲक्टिवेटेड सिल्वर आणि ॲक्टिवेटेड कॉपर, म्हणजे तांबं, चांदी आणि कोळसा यांचे नॅनो पार्टिकल्स थोडेसे विद्युत भाराने भारावलेले असं त्या फिल्टरमध्ये असतात आणि ते जंतू असतील किंवा क्षार असतील हे सगळं शुद्ध करून आपल्याला क्षणात पाणी, म्हणजे आहे त्या फिल्टरमधून फक्त बाटली उलटी केली की आपल्याला मिळतं. ह्या बाटल्या सातशे पन्नास ते हजार वेळा आपल्याला ते पाणी शुद्ध करून देतात. हे दिवसाला आपण जर दोन वेळा हे पाणी शुद्ध करून घेत असू त्या बाटलीतलं तर वर्षभर ही बाटली पुरते. आणि ही बाटलीची किंमत पण फार नाही आहे, दीडशे ते दोनशे रुपयाच्या आसपास या या बाटल्या मिळतात. आणि हा फिल्टर आपल्याला वर्षभरानंतर पुन्हा रिचार्ज करून मिळतो किंवा दुसरा फिल्टर आपल्याला याच्यामध्ये टाकता येतो. दुर्गम भागामध्ये किंवा ट्रेकला जाताना किंवा जिथे खरोखर पाण्याचा प्रश्न आहे, पूर येतो अशा वेळी, आपत्ती येते अशा वेळी, शुद्ध पाणी देण्या देण्याचा प्रसंग येतो, अशा सर्व वेळी आपल्याला ह्या स्वस्तातल्या बाटल्या वापरता येणं शक्य आहे किंवा ह्या वापराव्यात अशी अपेक्षा आहे. नॅनो पार्टिकल नंतर, नॅनो फिल्टरनंतर असाच एक फिल्टर येतो म्हणजे मोबाईल फिल्टर. पुण्यातल्याच एका उद्योजकाने ज्याला ह्या शोधासाठी अमेरिकेतलं एस एडिसन अवॉर्ड मिळालं, जे मिळवणारा पहिला भारतीय आहे हा, हे मोबाईल फिल्टर. जेव्हा जेव्हा आपत्ती येते, पूर येतो, वादळ येतं, भूकंप येतो किंवा अशा प्रकारच्या ज्यावेळी आपत्ती येतात त्यावेळी लोकांना कुठेतरी आश्रय घ्यावा लागतो आणि या आपत्तीनंतर इमिजिएट प्रॉब्लेम येतो तो शुद्ध पिण्याच्या पाण्याचा, कारण सगळे स्रोत किंवा सगळ्या सगळ्या गोष्टी डिस्टर्ब झालेल्या असतात आणि त्यावेळी मिळेल ते पाणी उपलब्ध केलं जातं आणि यातून पसरतात साथीचे रोग. म्हणजे आपत्तीनंतर दुसरी आणखी मोठी आपत्ती म्हणजे हे साथीचे रोग. याच्यावर उपाय म्हणून आपण हे मोबाईल फिल्टर या संशोधकांनी उपल उपलब्ध करून दिलेले आहेत. याला एनर्जी लागत नाही, दुसरं कशाची गरज लाग लागत नाही. पाण्याच्या स्रोताला हे जोडलं की एक मेम्ब्रेन फिल्टर आणि क्लोरिनेटेड क्लोरीन त्याच्या टॅबलेट त्यात टाकले असतात, त्यातून आपल्याला डायरेक्ट शुद्ध पाणी मिळतं. ज्यावेळी आपत्ती पूर येतो किंवा आप या अशा प्रकारच्या आपत्ती येऊन आपल्याला पाणी पाठवावं लागतं त्यावेळी आपण या पाण्याच्या बाटल्या भरून ब भरलेल्या ट्रकच्या ट्रक पाठवतो. ते पाणी पिऊन झाल्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणात कचरा निर्माण होतो. याच्यावर सुद्धा उपाययोजना म्हणून अशा प्रकारचे फिल्टर वापरणे केवळ आपत्तीतच नाही तर दुर्गम भागामध्ये जिथे कुठल्याही प्रकारची एनर्जी अवेलेबल नाही आहे, लोकसंख्या खूप मर्यादित आहे, अशा ठिकाणीसुद्धा या अशा प्रकारचे फिल्टर आपल्याला वापरता येतील. ओझोन पाणी शुद्धतेसाठी अतिशय उपयुक्त असं एक साधन आहे. ओझोन म्हणजे काय? ऑक्सिजनचे तीन अणू एकत्र आले की ओझोन तयार होतो. आपल्याकडे वर्षानुवर्षे क्लोरीन वापरला जातो, परंतु अमेरिकेमध्ये गेली चाळीस पन्नास वर्षापासून हे पाणी शुद्धीकरणासाठी क्लोरीनऐवजी ओझोन वापरला जातो आहे. फ्रान्समध्ये तर एकोणीसशे तीन सालापासूनच जलशुद्धीकरणासाठी, शुद्ध पिण्याचं पाणी मिळण्यासाठी ओझोनचा वापर होतो. हा ओझोन बनवण्यासाठी अतिशय छोटे मशिनरी लागतात, त्याची किंमतही खूप कमी असते आणि त्याची ऑपरेटिंग कॉस्ट जी आहे म्हणजे त्याला त्यासाठी लागणारे जो खर्च आहे तो सुद्धा कमी असतो. उदाहरण द्यायचं झालं तर रोज चोवीस तासात पंच्याहत्तर हजार लिटर निर्जंतुक पाणी देऊ शकणारं जे ओझोन जनरेटर आहे त्याची किंमत एक लाख रुपये फक्त, आणि याला रोज फक्त दोनशे रुपये युनिटचा खर्च आहे, इलेक्ट्रिसिटी लागते. दोनशे रुपयामध्ये आपल्याला पंच्याहत्तर हजार लिटर पाणी निर्जंतुक आणि शुद्ध करून मिळतं. एक वेगळ्या कॅपॅसिटीचे पण हे मशीन आहेत बरं का, आणि या हे मशीन मेंटेनन्स किंवा याला जवळजवळ नील आहे. तर आज गावोगावी आपल्याला जे अशुद्ध पाणी प्यावं लागतं, आर ओ फिल्टर किंवा इतर फिल्टरला ऑपरेटिंग कॉस्ट आहे, इलेक्ट्रिसिटी लागते, इन्स्टॉलेशन कॉस्ट आहे, त्या तुलनेमध्ये ओझोन हा पर्याय स्वस्त ठरू शकतो. घरातसुद्धा याच्यासाठी अतिशय छोटे मशिनरी उपलब्ध करून पाणी शुद्ध करू शकतो. सोसायट्या, गावं याच्यासाठी ओझोनचा वापर पाणी शुद्धतेसाठी जरूर विचार व्हायला हवा. शेडनेट फार्मिंगमध्ये किंवा हायड्रोफोनिक शेतीमध्ये या ज्यावेळी पाणी निर्जंतुक करावं लागतं त्यासाठी सुद्धा ओझोनचाच वापर होतो. आपल्या देशामध्ये याचा वापर फार अजून नसला तरी परदेशामध्ये मात्र हे मोठ्या प्रमाणात ओझोनचा वापर शेडनेट फार्मिंगमध्ये होतो. आपल्या देशामध्ये साऊथ इंडिया म्हणजे दक्षिण भारतामध्ये फिशरीज बंदिस्त मच्छीमारी जी आहे त्यामध्ये ओझोनचा वापर पाण्यामध्ये ऑक्सिजन वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जात आहे. यामुळे माशांचं वाढणारं वजन आणि माशांचं रा राहणारं चांगलं आरोग्य याच्यासाठी ओझोन मदत करतो. तर membrane filter, mobile filter, nano technology आणि ओझोनचा वापर अशा चार टेक्नॉलॉजी ह्या स्वस्त, हाताळायला सोप्या आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये, कुठल्याही एरियामध्ये वापरण्यासाठी सुयोग्य अशा जलशुद्धीकरणाच्या टेक्नॉलॉजीज आहेत. याच्यावर जरूर विचार व्हावा आणि कृती व्हावी. धन्यवाद.